Hello friends, welcome and welcome back to my channel. तर आज पटापट आवरलं सगळी कामं वगैरे. आज पण वॉकिंगला सुट्टी होती आणि दुपारी नंतर खूप बोर डे गेला आहे, म्हणजे एकदम हळूहळू सगळी कामं वगैरे आवरली. स्वयंपाक वगैरे करायला जवळपास 12 वाजले होते. तर त्याच्यानंतर आज मेन टास्क म्हणजे मला हे तनिष्काचं कपाट नीट आवरायचं होतं. एवढे कपडे तिचे मेस्सी झाले होते की तिला त्यातून तिचे स्वतःचेच कपडे सापडत नव्हते. आज ठरवलं होतं की हे कपाटच क्लीन करायचं. मग ते सगळं कपाट वगैरे आवरून झालं. आवरून झाल्यानंतर मग पुन्हा घरातला थोडा किराणा माल संपला होता. तर आमच्या घराच्या जवळच एक ग्राहक बाजार म्हणून मॉल झाला आहे छोटा, तर तिथे जाऊन मी बऱ्यापैकी तिथनं खरेदी करून आले. आणि झाडांना पाणी दिल्यानंतर ही माती जी उरली होती ते रायाची मध्येच लुडबुड चालू होती काढण्यासाठी. मग 4:30 वाजता आम्ही स्विमिंगसाठी गेलो. तनिष्काची बॅच होती ती 5 ते 6 होती. आज राया घाबरून स्विमिंगला गेलाच नाही. मग मला वाटलं तो 5 ते 6, 6 ते 7च्या बॅचला येईल, पण तेव्हा पण तो यायला तयार नव्हता. मग आज तनिष्काच्या बॅचमध्ये ॲडव्हान्समध्ये थोडंसं स्विमिंग त्यांनी चालू केलं होतं आणि चालू होतं त्यांचं बऱ्यापैकी मुलांच्यामध्ये प्रॅक्टिस चालू होती. तर छान स्विम करत होती. लहानांपासून ॲटलिस्ट 10 ते 12 वयापर्यंतची इथं मुलं सगळी होती. ही लेडीज स्पेशल बॅचमध्ये मी पण एंट्री दिली होती ॲक्च्युली, पण 2 दिवस राया राहील की नाही म्हणून मी जॉईन झाले नव्हते. पण आज मी ठरवलं की आज जायचं काय पण करून, कारण माझी जी पाण्याची भीती होती ती मला मोडायची होती. माझ्याबरोबर 2 वेळा काही इन्सिडेंट्स घडलेत, तर त्यासाठी मला स्विमिंग शिकायचं म्हणजे शिकायचंच होतं. तर आजच्या बॅचला मी जॉईन झाले होते 6 ते 7च्या बॅचला. तर थोड्याफार इन्स्ट्रक्शन मॅडमनी दिल्यानंतर मला मॅडमनी विदाऊट फ्लोटर थोडंसं फ्लोट व्हायला वगैरे शिकवलं. पहिल्यांदा मला भीतीच वाटली पाण्याची, नंतर नंतर हळूहळू जमायला लागलं. तर एका दिवसात बऱ्यापैकी मी थोडंसं पाण्याची भीती माझी थोडी गेली. पण जेव्हा त्यांनी थोडंसं डीप पाण्यामध्ये नेलं तेव्हा मला भीती वाटतच होती. पण मी ॲटलिस्ट एक 15 ते 20 सेकंड तरी पाण्यामध्ये आता पूर्ण चेहरा घालून मी थांबले होते आज. त्यामुळे मला तो एक कॉन्फिडन्स आला होता की स्विमिंग करताना, नाहीतरी एरवी पाण्याला असं खाली जरी ना पूर्ण चेहरा जरी पाण्यात गेला तरी भीती वाटायची, नाका तोंडात पाणी जायचं. तर मला आज थोडीशी भीती माझी मेली, त्यामुळे मला बरं वाटलं. बघू आता इथून पुढे स्विमिंगमध्ये माझ्यामध्ये काय इम्प्रूव्हमेंट होते, पण शिकणार तर आहे आणि शिकायचं आहे मला.
क्लास सुटल्यानंतर स्विमिंगचा तिथून जायला आम्हाला 7:15 7:30 वाजले होते आणि राया एवढा रडत होता ना की त्याला स्विमिंगचा क्लास संपल्यानंतर त्या पाण्यामध्ये जायचं होतं, म्हणून तो खूप रडला.
ना ओ राइडर, इधर देखो ना 2 मिनट राइडर. अरे राइडर, तुम्हारी हेयर स्टाइल बहुत गंदी है, गंदी हो गई तुम्हारी.
तर अशा प्रकारे आमचा आजचा व्लॉग होता. संध्याकाळी असंच आम्ही नाईट आऊटला गेलो होतो डोसा खायला. तर टिल then video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लोगों ने करो, शेयर करो, कमेंट पे हर हर महादेव लिखो.
<laughs> तर रायाने पण तुम्हाला सबस्क्राईब करायला सांगितलं, तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत till then bye bye, thank you.